राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत दादा जगताप माजी महापौर पुणे शहर उपाध्यक्ष छबील कासम पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमुख उपस्थिती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष व पुणे शहर जिल्हाध्यक्ष माननीय माजी महापौर प्रशांत दादा जगताप यांनी पुणे शहर उपाध्यक्ष छबील कासम पटेल यांना वाढदिवसनिमित्त प्रमुख उपस्थिती. गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांच्या मदतीत असून सामाजिक काम करणारे छबील कासम पटेल हे त्याचे वाहतुकीचे लाईटीचे प्रश्न सोडवण्यात नेहमी सहभागी पुढे असतात. यांनी कोंढवा भागामध्ये नागरिकांची नेहमी सहभागी असतात. त्यांनी स्वतः सांगितले की गोरगरिबांच्यासाठी काम करणे हा माझा हेतू आहे. Dez news Marathi प्रतिनिधी अखिल शेख, पुणे.
माझे संघटनेचे सहकारी आणि शहराचे उपाध्यक्ष म्हणजे छबीलभाई पटेल आज यांचा वाढदिवस. आज ते वयाची 60 वर्ष पूर्ण करून 61व्या वर्षामध्ये पदार्पण करतात. मी पुणे शहराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मागच्या साधारण 27-28 वर्षापासून छबीलभाईचा माझा परिचय. सामाजिक कार्यकर्ता म्हणून छबीलभाईंची ओळख पुण्यातल्या बहुसंख्य एरियामध्ये आहे. पर्वती असेल, शिवाजीनगर असेल किंवा कोंढव्याचा परिसर असेल, या सगळ्या परिसरांनी छबीलभाईला राजकारणापेक्षा सामाजिक कार्यकर्ता म्हणून पाहिलं. म्हणजे आजही कुठे ट्रॅफिक जाम झाली तर छबीलभाई रस्त्यावर ट्रॅफिक सुरळीत करताना दिसतील. कुठे काही सामाजिक प्रश्न उद्भवले तर त्या ठिकाणी त्यांची मदत करण्यासाठी छबीलभाई दिसतील. अशी छबीलभाईंची मागच्या कित्येक वर्षातली ओळख ही छबीलभाईंनी आजही ठेवली. आज ते 60 झाल्यासारखं वाटत पण नाहीत. निश्चित त्यांना पुढच्या काळाकरता मनापासून शुभेच्छा. त्यांच्या निमित्ताने अशा प्रकारचा एक चांगला आदर्श सामाजिक कार्यकर्ता समाजाला कायम समाजाच्या सेवेसाठी उपलब्ध राहावं अशाच प्रकारची नाही काही सदिच्छा व्यक्त करून त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you.
ओहो,
Happy birthday to you.
आहा,
Happy birthday to you.
बेकरार।